अख्खा एक तास. हा आपला एक फूड व्लॉग होता.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला Subscribe नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रातकिड्यांचा किर्र असा आवाज आणि त्यात मिसळणारा पक्ष्यांचा किलबिलाट. सुख जर कुठे असेल ना तर ते हे इथेच आहे. मंडळी, आज सकाळी सकाळी पुन्हा एकदा मी रानात आली आहे, पण ह्या वेळेला पप्पांना सोबत घेऊन आली आहे. आमच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या आमच्या या तटात हे फणसाचं झाड आहे. या झाडाला चांगले फणस लागलेत, तर त्यातलाच आज एक काढायचा आहे म्हणून पप्पांना सोबतीला आणलंय. झाडावरचे हे फणस बऱ्यापैकी उंचावर आहेत, त्यामुळेच पप्पा शिडी लावून आणि दोरी बांधून तो फणस काढतायत. मंडळी, जर आपल्याला कोणत्याही फळापासून दीर्घकाळ टिकणारा एखादा पदार्थ बनवायचा असेल तर ते फळ जमिनीवर आपटलं नाही पाहिजे, नाहीतर त्या पदार्थाची चव बिघडते आणि कडू होऊन जाते. म्हणूनच पप्पा दोरी लावून तो फणस काढतायत, कारण मला जो पदार्थ बनवायचा आहे तो मला टिकवून ठेवायचा आहे आणि येत्या पावसाळ्यात खायचा आहे.
नको इथे सुट्टे मग.
हाताला चांगलं तेल चोळून घेते, म्हणजे चीक हाताला चिकटणार नाही. हे जे फणसाचे असे छोटे छोटे काप केलेत मम्मीने, तर त्याला आमच्याकडे चारखांड असं म्हणतात. या चारखांडाच्या वरती हा जो एक मधला पांढरा भाग तुम्हाला दिसतोय, तर त्याला पाव असं म्हणतात आणि त्या पावेचा काही उपयोग नसतो, तर ती काढून टाकावी लागते.
त्याला पाव म्हणतात.
केंबऱ्या किती.
फणस आंब्याला कॅमेराच होता गावात.
तू कसं काढायचं म्हणाली होतीस परवा ती?
आता बाहेर सोड, असं हे करायचं आम्ही दाखवते. असं घेतलंच ना की इकडं करायचं ते.
हे बरोबर होतंय. हे एवढे गरे आम्ही काढून घेतलेत. आता मी हे गरे चिरून घेतो व्यवस्थित. गरे चिरताना गऱ्यांचा जो हा पुढचा भाग आहे आणि हा एक तो काढून टाकायचा, कारण तो भाग गऱ्यांच्या मधल्या भागाच्या तुलनेने थोडा जाड असतो आणि त्यामुळे तेलात तळताना थोडे गरे करपण्याची शक्यता असते, कारण हा जाड भाग तळून व्हायला वेळ लागणार, तोवर हा मधला भाग तळून झालेला असणार, त्यामुळे करपण्याची शक्यता जास्त असू शकते. म्हणून आपण हा जो एक जाड भाग आहे तो काढून टाकायचा, पण तो टाकून द्यायचा नाही, त्या भागाची भाजी छान होते. आणि मग हा गरा असा कधीच चिरायचा नाही, तो असा उभा चिरायचा. प्रत्येक गरा समान जाडीचा नसतो, त्यामुळे गऱ्यानुसार तो किती जाड चिरायचा किंवा किती पातळ चिरायचा हे आपण ठरवतो. समज जर मम्मी गरा पातळ असेल तर असे लांब काप करायचे. अख्खा एक तास इथे एका जागी बसून आमचे हे एवढे गरे चिरून झालेत. हे तेल आता चांगलं तापलंय. आम्ही ते तळण्यासाठी म्हणून गोड्या तेलाचाच वापर केला आहे. काही जण खोबऱ्याचं तेल, खोबरेल तेलसुद्धा वापरतात. तेल तापलंय, त्यामुळे आपण आता हे गरे जे आपण कापून घेतले ते ह्यामध्ये सोडायचे. आणि इथे मी एका पेल्यामध्ये मिठाचं पाणी करून घेतलंय. गरे ह्यामध्ये सोडल्यानंतर एक उसळी येईल, ती उसळी थोडी शांत झाली की मग आपण हे पाणी चमच्याने अलगद यामध्ये सोडायचंय. आधी आपण करून घेऊया.
ही उसळी येते. आता ही उसळी शांत झाली की मग आपण हे मिठाचं पाणी यामध्ये सोडणार आहोत. आता ही उसळी बऱ्यापैकी शांत झाली आहे, तर आपण हे मिठाचं पाणी 2 चमचे यामध्ये टाकून घेऊया. दिसतंय ना व्यवस्थित? कसा अगदी व्यवस्थित आवाज येतोय ना. आता हे गरे थोड्या वेळातच तळून तयार होतील, मग ते आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊया. मिठाचं पाणी यामध्ये टाकण्याचं मुख्य कारण म्हणजे अशा तेलात टाकल्याने ते पाणी सगळ्या गऱ्यांना अगदी व्यवस्थित लागतं. मघाशी या तेलाचा उसळी येताना जसा आवाज येत होता तर तो आवाज आता बंद झालाय. म्हणजे याचाच अर्थ आपले गरे आता तयार झालेत. हलकासा सोनेरी रंग तिने त्या गऱ्यांना आलाय, त्यामुळे आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया.
मंडळी, कोणतंही काम तोपर्यंत पूर्ण होत नाही जोपर्यंत त्या कामाला आपल्या घरच्यांचा हात लागत नाही. भलेही स्क्रीनवर तुम्हाला मी दिसत असले तरी माझ्या पाठीमागे आज बऱ्याच जणांची फौज तितक्याच ताकदीनं उभी आहे आणि ज्यात माझ्या मम्मी पप्पांचं नाव हे सगळ्यात वरती आहे. निव्वळ मला गरे तळायचे आहेत आणि त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून पप्पांनी सकाळची त्यांची कामं बाजूला ठेवून माझ्यासोबत तटात येऊन झाडावरून तो फणस मला उतरवून दिला आणि माझा व्हिडिओ चांगला व्हावा, त्यात मला थोडीशी मदत करता यावी म्हणून मम्मीने सकाळी लवकर उठून तिची कामं आटपली. इतकंच नव्हे तर ते गरे काढून देण्यापासून ते चिरण्यापर्यंत आणि माझं काय चुकतंय किंवा मी कसं बोलायला पाहिजे हे सांगण्यापासून ते अगदी फोन पकडून मला रेकॉर्ड करण्यापर्यंत तिने सगळं केलं आहे.
या दोघांचंही प्रेम आणि पाठिंबा यामुळेच आज मी, आपण आणि आपलं Mi Vishakha हे यूट्यूब चॅनल आज 400हून अधिक सदस्यांचं एक सुंदर असं कुटुंब झालं आहे.
मंडळी, आपले हे गरे आता चांगले थंड झालेत, तर आधी मी ते एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून घेते.
मी हे गरे कडधान्यांच्या पिशवीमध्ये भरून ठेवलेत. तुमच्याकडे जर झिपलॉक बॅग असेल तर त्यामध्ये किंवा हवाबंद डब्यातही तुम्ही ते भरून ठेवू शकता.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा आपला एक फूड व्लॉग होता. तुम्हाला आपल्या चुलीवर केलेले पदार्थ पाहायला आवडतात म्हणून खास तुमच्यासाठी केलेला आणि त्यानिमित्ताने मलासुद्धा एक नवीन गोष्ट ट्राय करायला मिळाली. पहिलीच वेळ असल्यामुळे थोडीशी गडबड झाली, पण मला मजा आली आणि तो प्रयत्न यशस्वीही झाला. तुम्ही मला सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि हो, चॅनलला अजून Subscribe केलं नसाल तर प्लीज Subscribe करा. आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.